सर्वांना या ठिकाणी नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. आज आपण या ठिकाणी आपल्या कसारा शहरामध्ये श्री रमाकांतजी पालवे यांच्या माध्यमातून आज आपल्या जनहित संकल्प सामाजिक संघ या संस्थेची स्थापना आपल्या कसारा ग्रामपंचायत कार्यालयाच्या पटांगणामध्ये त्याचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपले माणिक भाऊ चौधरी यांनी फीत कापून फलकाचं उद्घाटन केलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज हा छोटेखानी सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी संस्थेबद्दल सांगू इच्छितो की पालवे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम ही खरोखर काहीतरी एक चांगलं काम करत असते. आपल्या कसाऱ्यामध्ये लोकांच्या समस्या असतील किंवा ग्रामपंचायतमध्ये जे काही मुद्दे मांडायचे असतील ते एकदम मुद्देसूद प्रत्येक ग्रामसभेमध्ये आपल्या प्र प्र म्हणजे जसं जमेल तसं ते ठराव घेत असतात. अनेक ठराव त्यांनी घेतलेत आणि त्यात ते यशस्वीसुद्धा झालेले आहेत. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना त्यांच्याकडून एकच अपेक्षा ठेवूया की यापुढेही तुम्ही तुमचं ही जी घोडदौड आहे ही अशीच कायम ठेवली पाहिजे आणि जनहित म्हणजे लोकांच्या हितार्थ असं या संस्थेचं थोडक्यात त्यांनी एक सुंदर अशी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे जनहित या शब्दामधून. तर आपण सर्व एकच त्यांना सदिच्छा देऊया की तुम्ही पुढील सुद्धा कामे अशीच चांगल्या पद्धतीने करत राहा. तुमची सर्व संपूर्ण टीम, मग दत्ता भाऊ असतील, जगताप साहेब असतील, समाधान असेल, पवार साहेब असतील, पालवे असतील, हे दुसरे पवार असतील, बाळा असेल, सागर असेल, जालिंदर भाऊ असेल, म्हणजे सगळ्यांचे जे असतील ते ते तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक वेळी तुम्ही हाक दिली की ते लगेच धावतात, असे तुमचे खांदे कार्यकर्ते तुमच्या.
सर्व मित्र परिवाराच्या वतीने गावाच्या विविध समस्यांसाठी, नागरिकांच्या समस्यांसाठी आणि गावाच्या विकासासाठी एक स्वतंत्र अशी आपण एक संघटना उभी करावी आणि त्या संदर्भात बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होत्या आणि मग सगळ्यांचं मत आलं का संघटनेची गरजच आहे आणि त्या सगळ्यांचा दृष्टिकोन लक्षात घेऊन आज आम्ही नवीन एक गावाच्या अडीअडचणीसाठी आणि सर्व जाती धर्मातल्या बांधवांना एकत्र घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याचा संकल्प आम्ही केला आणि म्हणून आज ह्या ठिकाणी संघटनेचं उद्घाटन या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी माणिकजी चौधरी साहेब आहेत, वेखंडे साहेब आहेत, अबू ताम्हणकर साहेब आहेत, संतोष आहे आणि उपस्थित सर्व आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य गोरखजी उबाळे साहेब आहेत, कृष्णा मोरे आहेत आणि ज्यांनी आज या ठिकाणी आवर्जून कार्यक्रमाला आपलं बांधिलकी म्हणून वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, चॅनलच्या माध्यमातून असेल, ते भगत साहेब आहेत आणि माझे सगळे सहकारी. आज या ठिकाणी सरपंच साहेब येणार होते, परंतु त्यांना अचानक एखादं काम निघालं आणि त्यामुळे ते त्यांनी आम्हाला सांगितलं की कार्यक्रम करून घ्या म्हणून. आणि आज आता आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. अनिल जाधव साहेब व दत्तू भाऊ हे गुलाब पुष्प देऊन त्याचं स्वागत करतील. राजू एक फोटो काढा यांचं. ये ये.
मी अचानक आम्हाला नवरतो कोणता.
बाय. चंदन जाधव यांचं स्वागत कृष्णा मोरे व प्रकाश. फक्त एक आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक औपचारिकता आहे आणि ती आता आपल्याला पार पाडायची आहे. आजच्या आपल्या संघटनेचं उद्घाटन माणिक चौधरी साहेब हे रिबीन कापून करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सगळ्यांनी.